नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, ज्याप्रमाणे शाळेला सुट्ट्या लागल्यावर विद्यार्थ्यांना जसा आनंद होतो, तसाच कुठल्याही सेवेतील सरकारी कर्मचारी हा आपली पूर्ण सेवा बजावून निष्कलंक आपल्या वयोमर्यादेच्या अटीमुळे नियमाने सेवानिवृत्त होते, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा काही वेगळाच असतो. तोच आनंद, तोच सेवानिवृत्तीचा आनंद व्यक्त करणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर ऐकूया मित्रांनो आजची ही कविता सेवानिवृत्ती.
आजच्या या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने मी ही कविता आज लिहिलेली आहे आणि ती आज आपल्यासमोर सादर करतो. आजच्या आपल्या या कवितेचे शीर्षक आहे सेवानिवृत्ती. सेवेत रुजू होताना वेगळीच असते स्फूर्ती, सेवेत रुजू होताना वेगळीच असते स्फूर्ती, गुणवत्तेने मिळते पदाची खुर्ची, चांगल्या कामाची चांगली पर्ची, चांगल्या कामाची चांगली पर्ची. अधिकार म्हणजे तिखट मिरची, ताणतणाव जबाबदारी कर्तव्यावरती, ताणतणाव जबाबदारी कर्तव्यावरती. पणाला लागते कधी कधी कसोटी, कामाचा व्याप डोक्याला ताप ड्युटीवरती, कामाचा व्याप डोक्याला ताप ड्युटीवरती. तेव्हा कुठे मिळतो पगार घरी, कामाचे नियोजन गाडीवर फेरी, साहेबांचा रुबाब लयच भारी, साहेबांचा रुबाब लयच भारी. साहेबांच्या शब्दांची किंमत न्यारी, निर्णयाची होई अंमलबजावणी, कामाची होते मग निगराणी, कामाची होते मग निगराणी. ताणतणावाच्या डोक्यात लहरी, तरी आत्मसन्मान मिळतो पदावरी, आत्मसन्मान मिळतो पदावरी. कालचक्राची ही अदृश्य गती न थांबली कोणासाठी, कालचक्राची ही अदृश्य गती न थांबली कधी कोणासाठी. पदावर वाढते साहेबांची कीर्ती, संपूर्ण आयुष्याची सोनेरी आवृत्ती, संपूर्ण आयुष्याची सोनेरी आवृत्ती. आनंदाने होई थाटामाटात सेवानिवृत्ती, आनंदाने होई थाटामाटात सेवानिवृत्ती. साहेब आपले भावी आयुष्य जावे सुख समाधानात आनंदात, हीच शुभेच्छा आजच्या आपल्या सेवानिवृत्तीच्या दिवशी, आजच्या आपल्या सेवानिवृत्तीच्या दिवशी. धन्यवाद साहेब, आपल्याला भावी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद वाघजी. शांता.
तर मित्रांनो, आजची ही कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.